पाणी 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 यायला लागलेलं आहे. चेंबर चालू व्हायला लागलं. पाईपलाईन पूर्ण गच भरत असते आणि नंतरही पाणी परत चेंबरमधून बाहेर निघतंय. झालंय चालू, फायनली चेंबर चालू झालेला आहे. आणि आता आपण दाऱ्यावरती जाऊया. ठीक आहे मित्रांनो, चला तर हे खोरं घेतलेलं आहे आणि या साईडनं पाणी चाललेलं आहे. या साईडला आपण पाणी लावूया व्यवस्थित आणि धरूया दारी. चला तर मग सकाळचे आठ वाजलेले आहेत. तर मित्रांनो आता लागलेलं आहे गाडीला भाडं, म्हणजे गाडीमध्ये प्लेट भरली आणि ती प्लेट सोडून आलेलो आहे आणि मोटर बंद करून टाकली. पाणी लावायला चालू होतं उपसा आणि आता चाललेलं आहे दुसरी खेप मारायला. आणि ये लोग बैठा है गाड़ी में अपना और गाड़ी भरने के लिए. चलो हम जाएंगे अभी.
रास्ता बहुत.
आता हे रस्ता जरा खराब आहे, थोडं हळूहळू चालवतोय. थोडा रस्ता चांगला चालल्यावर गाडीत पळवू आपण वाईस. आता लागलेला आहे चांगला रस्ता आणि नाईस रस्ता आहे मित्रांनो. आणि पाहू शकता खेतीबाडी वगैरे कसं आहे या गाव भागात. आणि आता चाललेलो आहे फास्ट मध्ये. या साईडला आलेली आहे टाकी, पाण्याची टाकी पाहू शकता तुम्ही. कैमरामैन में पकड़ो और ऐसा ही बरोबर पकड़ो और वो टाकी टंकी दिखाओ सामने. ये कैनल आया है, ये देखो ये कैनल, कैनल में अभी पानी आया है. ये देखो पानी है कैनल. ठीक है, चलो आता फास्ट जा रहे हैं अभी. हे सूरज भगवान आहे मित्रांनो, सूर्यदेव मावळायला चाललेले आहेत आणि आपण चाललेलो आहे फास्ट. स्पीड ब्रेकर से बहुत तकलीफ हो रहा है, बहुत ही स्पीड ब्रेकर.
बहुत मोठा टर्न आहे मित्रांनो. आणि आता पुढं गाव लागणार आहे. गाव लागलेलं आहे मित्रांनो. आता इथून लागलेलं आहे गाव, चाललेलं आहे गावामधून.
आगे एक मंदिर है.
पुढं आलेलं आहे मंदिर. आमच्या भागातले गाव कसे आहेत बघा मित्रांनो, साफसुथरा गाव. इथून गाव संपलेलं आहे आता. आता लागलेलं आहे इथं ओढा, वड्यात जाणार आहे आता आम्ही. पाहू शकता वडा. आणि मी कशी गाडी चालवतोय पहा मित्रांनो. या साईडला गाव संपलेलं आहे आणि लगेच चिटकून दुसरं एक गाव लागलेलं आहे. या साईडला इटभट्टी आहे, वीट तयार होते.
कोणाला लगता है?
लागलेलं आहे दुसरं गाव मित्रांनो. हे आहे आमचं गाव. कसं आहे खतरनाक गाव आमचं, पाहू शकता.
आणि आता पुढे जाऊन आम्ही थांबणार आहे एका ठिकाणी. चला तिथे जाऊ, थांबू थोडंसं. ते इथे थांबत आहे आता मित्रांनो आणि गाडी थांबवलेली आहे इथं.
गाडी थांबली. होय.
चला आता बाहेर जाऊया आपण. या साईडला बाहेर उतरलेलो आहे आणि ही लय मोठ ही
चालू झालं का जय हिंद डबल.
तर ही जोडीदार आहे मित्रांनो आणि त्रास देते मला लय. हे जर बघावं लागतं एकदा. हा कसं भेलंय बघा मित्रांनो, आता एवढं सोपं नाही. जाग्यावर आला आता. आलेलो आहे गावातून बाहेर आणि या साईडला चाललेलो आहे. आपल्याला दुसरी एक छोटी खेप आहे कव्हर करायची. तर चला तर मग जाऊया आपण फास्ट. आता सूर्य मावळा गेलेला आहे, पुढून एक गाडी आलेली आहे. चला तर जाऊया फास्ट मध्ये. इथून आज जायचंय आता आणि वळायचं. या साईडला वळलेलं आहे मित्रांनो. आणि आता इथं चाललेलं आहे एक बांधकाम. त्या बांधकामावरती थोडं सामान घ्यायचंय आणि निघायचंय.
ये मंदिर बना रहा है, इसे बोलो आगे.
या ठिकाणी आलेलो आहे. हे चालू आहे मंदिराचं काम, भव्य दिव्य असं मंदिर. चला तर मग उतरूया आणि थोडं सामान आहे ते भरूया आणि निघूया आपण पुढं.